डाॅ.बाबासाहेब आंबेडकर वसतीगृहात सोलार किट व क्रीडा साहित्य धुळखात, अपुऱ्या जागेतच चालतोय वसतिगृहाचा कारभार.
मागासवर्गीय व अन्य घटकातील विद्यार्थ्यांसाठी शहरात मागील 35 वर्षापूर्वी सुरू करण्यात आलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह आजही खाजगी इमारतीतच सुरू आहे. या वसतिगृहासाठी दिलेले सोलार किट, क्रीडा साहित्य धूळ खात पडले असून अपुऱ्या जागेतच वसतिगृहाचा कारभार सुरू आहे. ग्रामीण भागातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे, सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी निवासाची सोय व्हावी, गरजू शैक्षणिक कार्यात सर्वतोपरी मदत व्हावी यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने जानेवारी 1986 पासून शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह सुरू करण्यात आले आहे. वसतिगृह सुरू होऊन 31 वर्ष झाली, परंतु अद्याप पावेतो त्या वसतिगृहाच्या इमारत बांधकाम करण्यासाठी जागाच उपलब्ध झालेली नाही. परिणामी आजही खासगी इमारतीत हे वसतिगृह सुरू आहे. अपुऱ्या जागेमध्ये विद्यार्थ्यांना राहून अभ्यास करावा लागत आहे. याचा गुणात्मक दर्जा वाढीवर परिणाम होत आहे. या वसतिगृहात 75 विद्यार्थी संख्या मंजूर आहे. 8वी ते पदवी पदव्युत्तर पर्यंत शिक्षण घेणारे विद्यार्थी वसतिगृहात राहू शकतात, परंतु या वसतिगृहामध्ये असुविधांचा खच असल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. या वसतिगृहामध्ये गरम पाण्याची सुविधा नाही, खेळण्याकरिता मैदानाची सुविधा नाही, अभ्यासाकरिता चांगले वातावरण नाही. तसेच शासनाने लाखो रुपये खर्च करून दिलेले खेळण्याचे साहित्य व गरम पाण्याकरिता दिलेले सोलार किट धूळ खात पडून आहे.
सध्या आपण आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह तुळजापूर या ठिकाणी. तर समाज कल्याणकडून वसतिगृहासाठी दिलेले या ठिकाणी सोलार किट अद्याप या वसतिगृहामध्ये या ठिकाणी बसवलेले नाहीत. विद्यार्थ्यांना त्याचा अद्याप कसलाही या ठिकाणी उपयोग या ठिकाणी दिलेला नाही. तर अद्याप हे सोलार किट का बसवले नाहीत याचं आपण नेमकं कारण जाणून घेऊया. सर, वसतिगृहामध्ये या ठिकाणी जे सोलार किट आहे समाज कल्याणतर्फे या ठिकाणी वसतिगृहाला उपलब्ध झालेलं, तर ते बऱ्याच वर्षापासून धूळ खात पडलेलं आहे, ते उपयोगात आणलं जात नाही. नेमकं याचं कारण काय?
कसं आहे, पाण्याअभावी आणि शासकीय इमारत नसल्यामुळं आणि त्याच्यामुळं हे बसवता येत नाही.
सोलार किट येऊन किती वर्ष झालं वसतिगृहाला?
सोलर किट येऊन साधारण 3.5 3.75 वर्ष झाले.
ते अद्याप जसं आणल्यापासून आहे तसं तर नेमकं कारण काय सर याचं, का बसवू शकलं नाही नेमकं?
हा, आहे. शासकीय इमारत नाही पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. पाणी 3-4 दिवसाला येतं, वरती पाणी चढत नाही त्याच्यामुळं, आणि बोरची पण व्यवस्था नसल्यामुळं आपण सोलर किट बसवू शकतो.
आता हे सोलर किट विद्यार्थ्यांना गरम पाणी मिळावं किंवा लाईट गेली तर विद्यार्थ्यांना दिवाबत्तीची सोय अभ्यासासाठी म्हणून हे उपलब्ध झालेलं वसतिगृहाला, तर आता ते उपयोगात आणलं जात नाही. विद्यार्थ्यांना या ठिकाणी कोणत्या समस्याला या ठिकाणी सामोरं जावं लागतं, याबद्दल आपलं काय मत आहे?
विद्यार्थ्यांना गरम पाण्याची सोय नाही, त्याच्यामुळंच तेवढी एक समस्या आहे. त्याच्यामुळं सोलर किट बसवता आलेलं नाही पाण्याअभावी आणि इमारत शासकीय.
सर, याच्या संदर्भात आपला काय वैयक्तिक प्रयत्न आहे का?
वैयक्तिक प्रयत्न म्हणजे आम्ही इमारत बांधण्यासाठी अपसिंगा रोडला आपल्याला जागा मिळालेली आहे आणि त्याचं बजेटचं हे पण गेलं 947.88 लाख BNC मार्फत आपला प्रस्ताव गेलेला आहे.
सर, शैक्षणिक साहित्याची या ठिकाणी अजून एक या ठिकाणी तक्रार आहे. शैक्षणिक साहित्य आणि खेळाचं साहित्य विद्यार्थ्यांना या ठिकाणी वापरायला दिले जात नाही, अशी विद्यार्थ्यांची तक्रार आहे. याबद्दल काय मत आहे आपलं?
शैक्षणिक साहित्य आपण देतो त्यांना दरवर्षी. शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना आपण वाटप करतो. खेळाचं साहित्य पण विद्यार्थ्यांना दिले, कॅरम म्हणा किंवा चेस, अजून काय क्रिकेटचं साहित्य, हे सगळं दिले. फक्त डबल बार, सिंगल बार हे जागा नसल्यामुळं आपण ह्याला इथं फिक्स करू शकत नाही.
सर, जागा नाही म्हणजे नेमकं काय? आता तुम्ही म्हणता की इमारत नाही, ही इमारत कशी आहे नेमकं?
जागा नाही, शासकीय इमारत नाही. ही इमारत भाड्याची आहे आणि पुढं मैदान नसल्यामुळं ते आपण मैदान बसवावं लागतं, डबल बार, सिंगल बार.
Dhanraj न्यूजसाठी कॅमेरामॅन रुपेश डोलारसह विनोद उपारगुडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह, तुळजापूर.